महापुराने सर्वाधिक नुकसान होणाऱ्या शिरोळ तालुक्याला जागतिक बँकेच्या निधीतून किती निधी मिळणार हा प्रश्न घेऊन अंकुश संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास सुरुवात केली होती. या उपोषणाची दखल घेऊन माननीय पालकमंत्री यांनी उपोषणस्थळी भेट देऊन चर्चा केली आणि त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत बैठक घेण्यास सांगितले होते. त्यानंतर जिल्हाधिकारी यांच्या बैठक होऊन येथे आठ दिवसात डी पी आर बनवणारे खाजगी कन्सल्टंट, पाटबंधारे विभागाचे अधिकारी यांची आठ दिवसात बैठक घेण्याच्या सूचना पाटबंधारे अधिकारी अभियंता श्री मल्होत्रा यांना दिल्यामुळे हे उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले. जागतिक बँकेच्या निधीतून शिरोळ तालुक्यातील महापूर कायमचा हटवा अशा घोषणा आंदोलन अंकुशच्या कार्यकर्त्यांनी दिल्या. यावेळी शिरोळ तालुक्यातील आंदोलन अंकुशचे प्रमुख पदाधिकारी व पूरग्रस्त नागरिक उपस्थित होते. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
लागोपाठ येणाऱ्या महापुरावर नियंत्रण मिळवण्यासाठी जागतिक बँकेनं बत्तीसशे कोटी रुपयाचे कर्ज आपल्या राज्य शासनाला दिलेलं आहे. या बत्तीसशे कोटीमधून या महापुराचा सर्वाधिक फटका बसणाऱ्या शिरोळ तालुक्याला कोणत्या उपाययोजनांसाठी तुम्ही पैसे लावलेले आहेत या संदर्भात विचारणा करण्यासाठी आज आमचं हे उपोषण होतं. यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांना दोन पत्र आम्ही दिलेली होती, पण त्याच्या बाबतीत उत्तर नाही म्हणताना आजचं उपोषणाचा हत्यार आम्ही उपसलेलं होतं. आता मगाशी पालकमंत्र्यांनी येऊन आठ दिवसात बैठक लावतो म्हणून सांगून गेलेले होते, तरीच आता जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर बैठक झाली आणि बैठकीमध्ये तिने जलसंपदा विभागाच्या अधीक्षक अभियंत्यांना आठ दिवसाच्या आत या विषयात ह्या डी पी आर बनवणाऱ्या कंपनीबरोबर या बाबतीतलं स्टेटस काय आहे आणि शिरोळ तालुक्यासाठी काय तरतुदी केलेल्या आहेत याची संपूर्ण चर्चा आणि बैठक लावतो असं आता सांगितलेलं आहे. आणि आठवड्याभरापर्यंत आम्ही हे उपोषण आता थांबवलेलं आहे आणि आठवड्यानंतर ज्यावेळी बैठक होईल आणि बैठकीमध्ये कोणती कामं समाविष्ट केली आहेत ते कळाल्यानंतर आमची पुढची आंदोलनाची दिशा आम्ही स्पष्ट करू.